ही नियोजित अगोदरच दोन तारीख त्याची निश्चित झालेली आहे त्यामुळं ते सगळेजण आपतेष्टांना पत्रिका देणं राजकीय नेत्यांना पत्रिका देणं याच्यासाठी ते बाहेर आहे मला काल माननीय मकरदामाने मकर स्पष्ट सांगितलेलं आहे स्पष्ट शब्दात सांगितलेला आहे की पूर्ण ताकदीनं त्यांनी स्वतःच्या विधानसभेला जसं काम केलं त्यांच्याकडे महाबळेश्वर तालुका आहे त्यांच्याकडं वाई तालुका आहे त्यांच्याकडे खंडाळा तालुका आहे सगळ्यात मोठा मतदारसंघ जिल्ह्यातला कोणत्या असेल तर आमदार मकर साहेबांचा दृष्ट्या सुद्धा फिरायला थोडासा अडचणीच आहे पण तरी सुद्धा त्यांची सगळी यंत्रणा पूर्ण ताकदीनं काम करते आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे परवा सुद्धा जर आपण पाहिला असेल तर म्हणजे मी तर असं म्हणेन माझ्याकडच्या जेवढ्या गाड्या आल्या अर्ज भरायला त्याच्यापेक्षा जास्त गाड्या तुम्ही कुणी माध्यमाने त्याची माहिती घ्या आमदार मगरत पाटील साहेबांच्या होत्या <laughs> त्यामुळे ते फिजिकली जरी हित नसले तरी ते पूर्ण ताकदीनं माननीय महाराज साहेबांच्या प्रचारामध्ये आहे जी नव्हतीच कधी पक्षाने कडा चिन्ह दाखवा या जिल्ह्यामध्ये गेले पंचवीस वर्ष राष्ट्रवादीचाच खासदार एक होता त्यामुळं कार्यकर्त्यांची जी भावना होती कड्या चिन्ह दाखवत पण युतीच्या ज्या जागा वाटपामध्ये नेते मंडळींनी जो निर्णय घेतील तो आम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे त्यामुळे नाराजीचा विषय काय नाही नाराजी नाराजी नव्हती संपादनाचा विषय काय दादा आता निवडणुकीत म्हणजे एकूण नियोजन तुम्हाला माहितीच आहे वाई मतदारसंघ हा नेहमीच आघाडी देत आलेला आहे प्रत्येक वेळी आणि यावेळी तो काय कमी पडेल असं मला वाटत नाही झालं समाधान तुमचं का त्रिवण पक्षाच्या वतीनं किमान आम्ही पाचशे गाडी घेऊन येणार आहे आणि त्याचं नियोजन रात्रीपासून सुरू झालेलं आहे आमचं त्यामुळे आता फॉर्म भरायला सुद्धा आम्ही दीडशे गाडी तिथून आणली होती त्यामुळे वाईवर वाईवर कोणी काय भिस्त करू नका वाई, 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 वाई